नमस्कार मित्रांनो! आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील एक विलक्षण, पण तुलनेने कमी ओळखले गेलेले मंदिर, श्री कोपेश्वर मंदिर, खिद्रापूर. कृष्णा नदीच्या तीरावर वसलेले हे मंदिर तब्बल 800 वर्षांपूर्वीच्या इतिहासाची साक्ष देतं. सर्वप्रथम नजरेत भरते ती म्हणजे 108 हत्तींची अखंड, सुंदर आणि नेमकी कोरलेली रांग. प्रत्येक हत्तीची वेगळी नक्षी पाहून त्या काळातील शिलाहार कारागिरांची कौशल्य संपन्न हातोटी जाणवते. आता आपण मंदिरात प्रवेश करतो आणि भेटतो वजा स्वर्गमंडपाला. छप्पर नसल्यामुळे हा भाग थेट आकाशाकडे उघडा आहे. या मंडपाला आधार देणारे 48 नक्षीदार खांब, ज्यावर देवी देवतांच्या कथा, पौराणिक प्रसंग आणि अप्रतिम कलाकुसर कोरलेली आहे. एकही ठिकाणी सिमेंटचा वापर नाही, फक्त दगडांची अचूक जोडणी. वास्तुकला आणि भूमितीचा अद्भुत संगम येथे दिसून येतो. कोपेश्वर महादेव आणि पौराणिक कथा. मंदिराचे मुख्य दैवत आहे श्री कोपेश्वर महादेव. कोपेश्वर या नावामागेही एक पौराणिक कथा दडलेली आहे. दक्षयज्ञात सतीने प्राणत्याग केल्यानंतर भगवान शिव कोपाने व्याकुळ झाले आणि त्यांनी इथे तपश्चर्या केली. त्यामुळे या स्थळाला कोपेश्वर असे नाव प्राप्त झाले. येथील ऊर्जा अत्यंत शांत, पवित्र आणि मनशांती देणारी आहे. तुम्हाला इतिहास, स्थापत्यकला आणि अध्यात्म यांची आवड असेल तर श्री कोपेश्वर मंदिर, खिद्रापूर येथे एकदा तरी नक्की भेट द्या. हा छोटासा प्रवास तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून आमच्या पुढील ब्लॉगमध्ये सामील व्हा. जय महादेव.